ॲम्बियंट कडक आहे, निसर्गरम्य सुंदर असं झाडं झुडपं भरपूर आहेत. व्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये माझ्या, सुंदर असं निसर्गरम्य आहे. आणि आम्ही एक अरे तनय प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे. ओके चालतंय चालतंय. तू नवीनच का बघितला तू?
काय माहिती एकटा काढतोय का? हा तुम्ही तुम्ही सगळ्यांचं येईल. शुभम फोन फोन
हे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. जास्त वेळ पाहिजे याला. हा आता सगळ्यांची जस्ट पेटपूजा झालेली आहे, सगळे पेटपूजा करून झालेले आहेत, नाश्ता करून झालेला आहे आमचा.
येस करा सगळ्यांना.
आज झोपायला काय भेटलं ना आम्हाला. तनय किती झोपला?
अजिबात नाही, रात्रभर जागा आहे.
मी तर गाडी न चालवता झोपलो.
मी करत नाही
याला पाठी तर ह्यानेच आहे, पाणी तर सगळ्यात जास्त ह्यानेच लेट घेतली आहे.
मी पण जागी आहे.
काय माणूस आहे.
मी तर गाडी पण नाही चालवत तरी मला झोप नाही.
श्रद्धा, मी, आम्ही जागे होतो.
काय म्हणताय?
हो ना.
सध्या आम्ही जागे होते.
परत इथं इथं बघ, इथं बघ, परत बोल.
श्रद्धा, मी, शुभम आणि अजय जागे आहोत.
हा लेटी घेतलेली, काचेत घुसलेले, काचेत काचेत घुसलेली ती.
अरे पण मी जागी होती, फक्त डोळे.
बघत राहा तुम्ही जस्ट.
कुठे चालले तुम्ही?
आमचा टायमिंग चेंज झालेला, निघालेला. काय काय दादा मग कुठे चाललंयस?
मोठ्यांची, छोट्यांची, सगळ्यांची.
चाललं आता.
सगळ्यांना तयारी वेरा झालेला मा आता.
तर थोडा लेट झालेला आहे, बघूयात तरी पण.
हे एमचे स्टँड दाखव, एमचे स्टँड दाखव, दाखव एमचे स्टँड. हो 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 असं असं कर ना, पी कर ना, पी कर, पीटा
नाही करत रे बाबा, सरकारी माणूस आहे.
पीटा ऑन, पीटा ऑन. चला निघूया. काय म्हणा आता कुठे जायचं?
आता सध्या आपल्याला इकडून जायचं आहे
ऑर्गनायझर कुठे जायचं सर?
हे घ्यायचे का?
मंदिरात,
कुठल्या?
हा चांगलं वाटतं का बघ ना, घाल ना.
भराडी आई देवीच्या.
अच्छा, फर्स्ट फर्स्ट प्लेस तिथे का?
प्लीज तिकडे.
ओके ठीक आहे, चला.
ती नाही घालून देणार.
आता जस्ट आम्ही निघालेलो आहे. काय माहिती कुठं जायचं आहे अजून, काय हे नाही झालेलं, फिक्स नाही झालेलं आमचं काय. <laughs> जू कुठं जायचं आहे? कुठला? सिंधुदुर्ग किल्ला, गड चढायचा आहे पाण्यातला.
भाई सगळे शांत होतात, ब्लॉग चालू केलं की सगळे काय शांत होतात तेच नाही कळत मला.
तुम्हाला बोलायला चान्स देतो.
ओ वा वा बघ बघ बघ. चला जाऊया. अहो इथं किल्ला आहे, इथं पण किल्ला आहे. मग इथं ॲम्बियंट कडक आहे, निसर्गरम्य सुंदर असं झाडं झुडपं भरपूर आहेत. ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये माझ्या, सुंदर असं निसर्गरम्य आहे. आणि आम्ही एका टापूवरती बीच काय ते रूम बघितलेला आहे, सुमित यांनी बुक केलेला आहे. तुम्हाला पण जर बुक करायचं असेल तर सुमित यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचे परममित्र इथं राहतात, त्यांचे कुटुंबीय कुटुंबियांचा आहे
मित्र परिवार.
मित्रपरिवार. ठीक आहे, चला जाऊया आपण. आणि इथून बघा सुंदर असा बीच दिसतो, सुंदर असा इथून बीच बाजूलाच आहे, बाजूलाच आमचं रूम आहे. आमच्या रूममधून बीच नाही दिसत पण रूम आहे. हसतायत, हवा बीचची हवा येते ना.
हवा येते, हवा येते
चला जाऊया हळूहळू, कुठे जायचं का माहित नाही.
तुला पाहिजे?
ए कर बाबा, कर घेऊन आलाय बघ बघ बघ,
अरे यार, काय गाडी आहे रे, लय आवडली मला यार.
कलर पण त्यांना भारी घेतलाय.
लय आवडली मला.
तर जस्ट आम्ही कुठला बोर्ड आहे, राजकोट ना रे, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग ना,
आला थोडासा चप्पल खाली जायचे शूज तर शूज
हा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग फोर्ट.
राजकोट ना, राजकोट सिंधुदुर्ग हो किल्ल्यावरती आम्ही चाललेलो आहे.
किल्ल्यावरती आम्ही आलो आता, जात आहोत फेरीने.
टोपी पडलेली आहे साहेब, साहेब टोपी पडली आहे.
फेकला नाही नीट पळ हे नाही
फेकला असं कसं फेकला?
फेकते नको ते बाहेर.
आमच्या प्रांशीला नवीन टोपी घेतलेली आहे आम्ही. टिंगू टिंगू टिंगू, नाईस नाईस
नायसी नायसी
काय
नाईस नाईस.
नायसी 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 नायसी.
कोणी कोणी
चला आता जे काय असेल तिकिटे काढून पार्किंगला लावलेली असते गाडी पद्धतशीरपणे. आता जाऊया सिंधुदुर्ग किल्ल्यावरती महाराजांच्या.
हे घे, हे घे, हे घे.
नॉन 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 non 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 non.
जय शिवराय. काय मित्रा, जय शिवराय. हा जय शिवराय. काय करतो, शूज बीज घालतोय? आम्हीच बघ किती गरीब आहे, त्याने आणि मीच गरीब आहे फक्त. चला फायनली बोटीकडे चाललेलो आहे. या बोटीतून जायचं आपल्याला <coughs> महाराजांच्या किल्ल्यावरती. या बोटीतून जायचं आहे. इथून रस्ता आहे. ही आपली पब्लिक आहे. अरे तर ना प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे. ओके चालतंय चालतंय. तू नवीनच का बघितला तू? <coughs> चला इथून तिकीट काढूया.
डिंगू डिंगू मामाई उमेद हॅलो
आम खाल्ला, आम खाल्ला, आम खाल्ला.
फायनली आम्ही पोचलेलो आहे
शाळेत नाही वाजले.
लय वाजले.
सिंधुदुर्ग गडावर. काय मग मित्रा, कसं वाटतंय? मी काय बोलतो, चपला गाड्या का?
खूप छान सुंदर महाराजांच्या.
महाराजांच्या गडावरती आम्ही आलेलो आहे. चला इथून चला, चल ये
चल एक तासच फिरायला भेटणार आहे.
चला. वाव, मस्त असा व्ह्यू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. पुढचं बोलायचं होतं ना, विसरलो जरा. जय भवानी.
त्याच्या मधोमध असा आलेलो आहे सिंधुदुर्ग गडावरती.
सिंधुदुर्ग, सिंदूर नाही.
सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आम्ही आलेलो आहोत.
ओ या भाई, इथं बिझनेस चालू केला म्हणजे गडावरती. गडावरती भाई बिझनेस आहे, गडावरती बिझनेस आहे भाई.
हम्म? हो मग.
मस्त आहे, कमवायची लाईन मस्त आहे.
मग काय म्युझियम आहे, चल ना बघू ना.
म्युझियम बघू तरी.
तलवार पण आहे. ए म्युझियम बघू ना, म्युझियम बघू, म्युझियम आहे.
ओ या शिवराजेश्वर देवस्थान, शिवराजेश्वर देवस्थान.
हो, दांडपट्टा
दांडपट्टा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हे दुर्बीण आहे, दुर्बीण, होकायंत्र. हे शिवकालीन कुलूप आहे. भाले, परशु, खंजीर, कट्यार आणि पालखी आहे. खंजीर, कट्यार. हे क्रेन आहे. हे कशासाठी यूज होतं? भोंगा बघ, भोंगा आहे वाटतं. कर्णा आहे, कर्णा. म्युझिकल, ते musical instrument Karna. This is name is Karna. अरे वरती पण आहे इथं. हे आमचे छत्रपती शिवाजी महाराज.
आणली की परत नाही आणली.
तलवारी, वाघनखे,
सेनापती.
सरदारांच्या पगड्या,
सर सरदारच्या
हे ढाल आहेत.
डॉगी.
हे एक तासाचं काम नाही त्यांचं, माहिती आहे? जास्त वेळ पाहिजे याला.
सगळे बिझी आहेत सगळे, एक पण खाली नाही.
स्कूबा स्कूबा आहे का ते?
व्हिडिओ व्हिडिओ का काढताय?
हा काढू दे काढू दे काढू दे, बरोबर आहे.
लाईन लाईन लाईनीवरती काढा, बरोबर लाईनीवर काढत आहे.
बाबू इथे बघ.
भाडा नाही झाला अजून?
तू तुझे काढतो.
नाही ना, ठीक आहे ना. हां, नाही, त्याला सांगा ते आहे इडचं नाही तिथे.
कमी आहे तर फक्त
ते इडचं आम्ही निघालो म्हणून सांग का का निघालो मी.
तने तने मी व्हिडिओ काढते तुझा.
तेहतीस हां, असं भरून ठेवायला सांग, मी आलो. हां, चल.
फोटो काढ ना, फोटो भारी येते. माझ्याकडे बघताना माझ्याकडे बघताना आपल्या दोघांचा एकमेकांकडे.
असं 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 तिकडे बघ आहे, तिकडे बघ.
पप्पी द्या, पप्पी द्या दोघे एकमेकांना.
आम्ही तसले नाही बोलू. ये तू तू पण रडू नको, तू पण ये. येते ना व्हिडिओ?
ते आहेत तिथे आहेत.
आहे ना, तो बघ तो बघ तिकडे बघ, तिकडे बघ.
शार्क पण नाही, डॉल्फिन नाही.
फायनली आम्ही देवी भराडी माता मंदिरमध्ये दर्शनाला आलेलो. मस्त मंदिर आहे मोठा. कुठे आहे? आंगणेवाडी, आंगणेवाडीच्या इथं आहे मालवणमध्ये.
हम्म.
बघू शकता तुम्ही, बघा व्हिडिओमध्ये.
खूप छान मंदिर आहे. इथे येऊन खूप प्रसन्न वाटलं. खूप चांगल्या प्रकारे पूजा पण केली पुजारी काकांनी. चला बघत राहा व्हिडिओमध्ये.
सगळ्या सेमच असतो.
पण घेते. अडीचशे रुपये रेट असेल.
आता जस्ट आम्ही सगळं फिरून फिरून आलं, मस्त थोडंसं खाल्लं, थोडंसं काय भरपूर काय खाल्लं, मच्छी थाली, चिकन थाली, तिथं मच्छी थाली. आता रेस्ट चालू आहे. प्रत्येक एक एक जण बॉडी होणार आहे इथून आता. ए आमचा मॅडम, ए मॅडम, हो मॅडम पाठी या चला. आणि साहेब इथे आणि तनय पवार आतमध्ये गेलेले आहेत. तर बघू आता हौजी गळाचा प्लॅन चालू आहे थोड्या वेळात. बघू आता हौजी कशा प्रकारे खेळली जाते.
हावरी तोडली जाते की खेळली जाते बघूया.
Welcome हे हे कशाला आणलंय पण, हे कशाला आणलंय?
हे ना नाईट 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 खाणं,
हां, जेवण, नाईट जेवण. अच्छा
नाईट क्रेविंग.
ठीक आहे, बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. आता जरासा आराम करतो.